जय महाराष्ट्र. नमस्कार मित्रांनो, पुणे नाशिक सेमी हायस्पीड रेल्वेसाठी पुणे जिल्ह्यातील शिरूरमध्ये विकास कामांवरून श्रेयवाद निर्माण झाला आहे. माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे विद्यमान खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्यामध्ये पुणे नाशिक रेल्वेचा श्रेयवादाचा वाद चांगलाच पेटला आहे. तर जाणून घेऊया संपूर्ण माहिती विस्तारात. चला तर मग आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया. तर मित्रांनो, ऐन लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिरूर लोकसभेमध्ये पुन्हा एकदा खासदार डॉक्टर कोल्हे आणि आढळराव पाटील यांच्यात राजकारण तापण्याची शक्यता आहे. यामुळं पुणे नाशिक रेल्वेच्या कामात काय प्रभाव पडते हे पाहण्यासारखे आहे. पुणे जिल्ह्यातील शिरूरमध्ये Pune Nashik semi high speed रेल्वेसाठी माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे सध्याचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्यामध्ये पुणे नाशिक रेल्वेचा श्रेयवादाचा वाद चांगलाच पेटला आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघातील विकास कामांवरून शिवाजीराव आढळराव पाटील आणि डॉक्टर अमोल कोल्हे यांच्यामध्ये चांगलेच आरोप प्रत्यारोप सुरू असल्याचे पाहायला मिळत आहे. यामुळं शिवाजीराव आढळराव पाटील यांनी अमोल कोल्हेवर जोरदार टीका केली आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार कोकणामध्ये रेल्वे प्रत्यक्षात येण्यासाठी 38 वर्षे लागली, तशाच पद्धतीची पुणे नाशिक रेल्वे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे 2 वर्षात कसे मार्गी लावतील, असा प्रश्नचिन्ह त्यांनी उपस्थित केला. त्यानंतर आढळराव पाटील म्हणाले की मागील 15 ते 20 वर्षांपासून या पुणे नाशिक रेल्वेसाठी मी झटत आहे. तर आढळराव पाटील यांच्या म्हणण्यानुसार येत्या फक्त 5 वर्षामध्ये अमोल कोल्हेंनी असे काय दिवे लावलेत की असे जोरदार मुद्दे धरून त्यांनी Pune Nashik semi high speed railway संदर्भात अमोल कोल्हेंवर जोरदार टीका केली आहे. आढळराव पाटील यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे तुम्ही स्वतःच पहा.
उद्देश आहे की गेल्या 15 वर्षापूर्वी जी जी कामं मी केलेली आहे त्या सगळ्या जगाला माहिती, माझा अहवाल पुस्तकाचा आहे इथं. पुणे नाशिक रेल्वे, आता असं सांगण्यात आलं की पुणे नाशिक रेल्वे मी सगळं केलंय, मी सगळं केलंय. मला माझ्या मित्रांना विचारायचं आहे, रेल्वे हा प्रकल्प काय 2 महिन्यामध्ये, 3 वर्षामध्ये, 4 वर्षामध्ये होतो असं नाही. कोकण रेल्वेसारखा प्रकल्प संकल्पनेपासून प्रत्यक्षात उतरण्यासाठी 38 वर्ष लागली. इथं पुणे नाशिक हायस्पीड रेल्वे फक्त 2 महिन्यानंतर आला तुम्ही आणि सांगितलं की मी त्याच्यामध्ये हालचाल केली. जे काय झालं गेल्या 5 वर्षामध्ये, माझा पराभव झाल्यानंतर पुणे नाशिक रेल्वेच्या संदर्भामध्ये जे काय झालंय ते आणि ते फक्त अजितदादांनी पुढाकार घेतला आणि हाही रेल्वे प्रकल्प कसा पुढे जाईल ह्या प्रकारचं त्यांनी धोरण आखलं, काही बैठका घेतल्या, काही पैसे अलॉट केले, भूसंपादन झालं. त्याचं एकमेव कारण फक्त अजितदादांनी आपल्या जिल्ह्यासाठी हा प्रकल्प अतिशय मोठा प्रकल्प आहे, त्याचं सगळं भाग्य उजळून गेल्या परिसराचं, तो विचार मनात आणून अजितदादांनी जे काय केलं तेवढंच. त्याच्या व्यतिरिक्त ह्या प्रकल्पाला अजूनही केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल यांच्या माध्यमातून फारसं काही झालेलं नाही. भांडलो अक्षरशः त्यांच्या केबिनमधून मी उठलो नाही. त्यांना म्हटलं तुम्ही मी काही झालं तरी हा प्रकल्प मला माझ्या मतदारसंघामध्ये राबवला पाहिजे. हे 2009-2010ची गोष्ट आहे.
3 वर्षानंतर त्याला मला मंजुरी मिळाली. माझ्या काळामध्ये मंजूर झाल्या, नारळ फोडायला एक रस्ता आला आणि आता सगळीकडे सांगत सुटलं की त्यांनी जे केलेलं आहे. सांगण्याचा उद्देश आहे की काही जरी झालं तरी तुम्ही मला काम करताना पाहिलं, तुम्ही मला पुणे नाशिक रेल्वे 15 वर्षापासून पाठपुरावा करताना पाहिलं. 15 वर्षापासून मी रेल्वे प्रकल्पासाठी प्रत्येक रेल्वेच्या बजेटमध्ये सरकारवर ताशेरे ओढणारा, सरकारवर बोलणारा मी हा एकमेव खासदार होतो. त्यावेळेला 15ही वर्ष माझी भाषणं तपासून पाहा.
आढळराव पाटलांच्या टीकेला खासदार कोल्हेंनी देखील जोरदार प्रत्युत्तर दिले आहे. त्यांनी थेट आढळरावांना पुणे नाशिक सेमी हायस्पीड रेल्वेसाठी आतापर्यंत 5 वर्षात त्यांनी काय काय केलं या संदर्भात त्यांनी पूर्ण माहिती मीडियाला दिली आहे. पुणे नाशिक सेमी हायस्पीड रेल्वेच्या श्रेयवादामुळे हा वाद निर्माण झाला आहे. तर या पुणे नाशिक सेमी हायस्पीड रेल्वे संदर्भात खासदार अमोल कोल्हे यांनी आढळराव पाटील यांच्या टीकेला काय प्रत्युत्तर दिले आहे तुम्ही स्वतःच पहा.
नॅशनल हायवेच्या माध्यमातून तब्बल 19,500 कोटी रुपयांचे प्रकल्प, ज्याच्या निविदा आता ऑन आहे, म्हणजे आचारसंहिता असल्यामुळे केवळ ते काम सुरू होत नाही, हे मोठे प्रकल्प आहेत. चाकणमधलं ESIS hospital असेल, राष्ट्रीय वनौषधी संशोधन केंद्रासारखा प्रकल्प असेल, पुणे नाशिक रेल्वेच्या प्रकल्पाला मिळालेली गती असेल, या सगळ्या गोष्टी तुमच्या समोर आहेत. त्यामुळे 15 वर्ष आणि 5 वर्ष ही तुलना जरूर केली जावी असं मला वाटतं. पुणे नाशिक सेमी हायस्पीड रेल्वेची पहिली बैठक कधी झाली हे दादा विसरलेत का? 2018ला DPR तयार होता, पब्लिक डोमेनमध्ये नोटिंग आहे. मंत्रालयात दादांच्या दालनामध्ये बैठक किती साली कुठल्या तारखेला झाली याचं नोटिंग आहे. माननीय तेव्हा रेल्वे मंत्री पियुष गोयल होते, त्यांच्याकडून प्रिन्सिपल अप्रुव्हल ऑफ फायनान्शियल ऍक्टिव्हिटीला मंजुरी कधी आली, पब्लिक डोमेनमध्ये डॉक्युमेंट्स आहेत. मग हे का नाही झालं 15 वर्ष? हा प्रश्न तर विचारायला हवा. त्यामुळे खाजगीत काय बोललं यापेक्षा महत्वाची गोष्ट ही आहे की सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीने आपण काय केलंय.
Pune Nashik semi high speed रेल्वेसाठी शिरूर लोकसभेचे खासदार अमोल कोल्हे यांनी आतापर्यंत काय काय केलं आहे त्यांनी मीडियाला सांगितलं.
महत्वाचा मुद्दा होता तो पुणे नाशिक रेल्वेचा. आपण 20 ते 25 वर्ष पुणे नाशिक रेल्वे होणार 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 हे फक्त ऐकत होतो, या संदर्भामध्ये मांडलं जात होतं. फार जबाबदारीनं मी हे आपल्या समोर सांगतोय, Pune Nashik semi high speed रेल्वेचा DPR, आपण माझी विनंती आहे की आपण याविषयी माहिती घ्या. हा DPR कोणत्या तारखेला तयार होता, ती तारीख वाणी साहेब तुम्हाला 2018 सालची मिळेल. 2018 साली DPR तयार होता, पण दुर्दैवानं एप्रिल महिन्यामध्ये 2019च्या लोकसभेची निवडणूक झाली तरी सुद्धा, बरं महाराष्ट्रामध्ये शिवसेना भारतीय जनता पक्षाचं त्यावेळी सरकार होतं, त्यामुळे सरकार असून सुद्धा 2018ला DPR तयार झाल्यापासून 2019 पर्यंत हा DPR Maharashtra सरकारला सादरच झाला नाही. आणि यामध्ये जर आपण बघितलं तर 20% राज्य शासन, 20% केंद्र सरकार आणि उरलेले 60% हे इक्विटी, या पद्धतीचा हा प्रोजेक्ट होता. आता या प्रोजेक्टच्या संदर्भामध्ये पहिलं सादरीकरण जेव्हा मी अजितदादा पालकमंत्री होते, उपमुख्यमंत्री होते, वित्तमंत्री होते, त्यांना विनंती केल्यानंतर त्यांनी मला सांगितलं की आधी आपल्याला प्रिन्सिपल अप्रुव्हल लागेल फायनान्शियल ॲक्टिव्हिटी. पियुष गोयल साहेब तेव्हा रेल्वे मंत्री होते, त्यांच्याकडून आपण प्रिन्सिपल अप्रुव्हल मिळवलं. हे प्रिन्सिपल अप्रुव्हल मिळाल्याबरोबर मला अजूनही आठवतं, म्हणजे मी याबाबत अजितदादांचं मनापासून आभार मानेन की सकाळी 11 वाजता माझ्या हातात अप्रुव्हल आलं आणि 3:30 वाजता दादांनी पहिलं प्रेझेंटेशन घेतलं होतं. आणि हे प्रेझेंटेशन वाणी साहेब पहिलं प्रेझेंटेशन होतं 2018 साली झालेल्या DPRचं प्रेझेंटेशन 2019ला शिरूर लोकसभा मतदारसंघाने आपल्याला विश्वास दाखवल्यानंतर पहिल्यांदा महाराष्ट्र सरकारला झालं. आणि त्यावेळी दादांनी सांगितलं की हा प्रोजेक्ट आपल्याला करायला पाहिजे, हा प्रोजेक्ट आपल्याला पुढे न्यायचा आहे.
याचे सगळे डॉक्युमेंट सगळे तुम्हाला पब्लिक डोमेनमध्ये.
प्रत्यक्ष आपण दोघे त्या रेल्वेतनं कधी बसून जाऊ?
प्रत्यक्ष आता त्याच तुम्हाला टप्पे सांगतो, कारण कसं झालं, ते झाल्यानंतर लगेच लोकांनी काहींनी सुरुवात केली की हो आम्ही केलं, आम्ही केलं. दुर्दैवानं हे आम्ही केलं म्हणत असताना माझी आपल्याला विनंती की दोन्ही प्रतिक्रिया आपण जरूर तपासून बघा. एक प्रतिक्रिया अशी होती की आली रेल्वे आम्ही केलं, आणि माझी प्रतिक्रिया अशी होती की हा आत्ताशी पहिला टप्पा क्रॉस झाला, अजून 3 टप्पे 4 टप्पे अजून पार करायचे. का हे कळतात 4 टप्पे? तर जेव्हा तुम्ही त्याचा जेन्युइनली फॉलोअप करता तेव्हाच तुम्हाला माहित असतं ना काय टप्पे पुढे आहेत. महाराष्ट्र सरकारने हिरवा कंदील दिला म्हणजे आली असं होत नाही. तर महाराष्ट्र सरकारने आधी दादांनी हे केलं, त्यानंतर महाराष्ट्र सरकारनं बजेटमध्ये याला तरतूद केली. ही तरतूद केल्यानंतर रेल्वे बोर्डाची मंजुरी होती, ही रेल्वे बोर्डाची मंजुरी मिळाली. रेल्वे बोर्डाची मंजुरी मिळाल्यानंतर प्लॅनिंग कमिशनची मंजुरी होती, म्हणजे आताच्या नीती आयोगाची, त्यानंतर एक्सपान्शन कमिटीची मंजुरी होती. आता हे सगळे टप्पे रेल्वेचे पास झालेले आहेत आणि यानंतर आता फक्त कॅबिनेट अप्रुव्हलसाठी हा प्रोजेक्ट थांबलेला आहे. कॅबिनेट अप्रुव्हल झालं की काम सुरू होईल आणि ज्या दिवशी काम सुरू होईल त्यानंतर आत्ताच्या प्लॅनिंगनुसार साधारणतः 3 वर्षात रेल्वे धावायला सुरुवात होईल.
2024 ते 2029 या पुढच्या टप्प्यामध्ये प्रत्यक्ष रेल्वे धावलेली असेल.
हा 100% हा प्रयत्न आहे, कारण
त्यावर प्रत्युत्तर देत शिवाजीराव आढळराव पाटील यांनी आतापर्यंतचा काय काय पाठपुरावा केला त्याने देखील या संदर्भात जोरदार वक्तव्य केलं आहे.
अजितदादांनी अमोल कोल्हेंना सांगितलेलं आहे.
प्रोजेक्टच्या बाबतीत मी आपल्याला आवर्जून सांगेल, त्यांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये 5 वर्षामध्ये एकाही प्रकल्पावर एकही रुपयाचं काम केलं नाही. हे जे सांगतात इतके निधी आणला, इतके निधी आणला, माझं चॅलेंज आहे, त्याचं जाहीर आव्हान आहे, त्यांनी तुमच्या चॅनलवर माझ्यासमोर बसावं, मी कागदपत्र देतो. पुणे नाशिक रेल्वे, या पुणे नाशिक रेल्वेचा मी 15 वर्षापासून पाठपुरावा करतोय. ते 2 महिन्यामध्ये बोलायला लागले की ही रेल्वे मी आणली. निवडून आल्यानंतर रेल्वे 2 महिन्यामध्ये येणार सारखा प्रोजेक्ट नाही. आपल्याला माहिती आहे कोकण रेल्वेचा प्रकल्प संकल्पना ते प्रत्यक्षात उतरण्यासाठी जवळजवळ 38 वर्ष लागली. मधु दंडोते, जॉर्ज फर्नांडिस, मधु लिमये असताना सुद्धा. तर इथं आमच्यासारख्यांनी मी 15 वर्षामध्ये पाठपुरावा करतोय, त्याला ज्या स्थितीवर 2019ला होती त्या स्थितीवर रेल्वे आज एकही इंच पुढे हललेली नाही. नितीन गडकरींनी लोकसभेमध्ये जी भाषणं केली की ही जी प्रकल्प जी आहेत ही फक्त आढळरावांच्या मागणीवरून मंजूर झालेली आहे, याचं हे श्रेय घेतात. इंद्रायणी मेडिसिटी, लोकांना काहीतरी अशी स्वप्न दाखवायची, लोकांना सांगायचं की मी शेतकऱ्याचा मुलगा आहे, तुमच्यासाठी हे करतो, तुमच्यासाठी हे करतो. जसं मूवीमध्ये किंवा नाटकामध्ये जशी वाक्यफेक करतात तशा प्रकारची स्वप्न लोकांना दाखवण्यात आली की प्रत्यक्षात एकही रुपयाचं काम झालेलं नाही, हे आज जनता बोलते.
तर मग मित्रांनो, तुम्हाला काय योग्य वाटते? कोणत्या खासदारानं Pune Nashik semi high speed रेल्वेसाठी आतापर्यंत योग्य प्रकारे प्रयत्न केले आहेत? या विषयावर तुमचे काय म्हणणे आहे आम्हाला कमेंट करून अवश्य सांगा. तर एकूणच मित्रांनो, Pune Nashik semi high speed railway फक्त आता राजकारणापुरतीच शिल्लक राहिली आहे का, असा प्रश्नचिन्ह जनतेमध्ये उपस्थित झाला आहे. या विषयावर तुमचे काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. यासोबतच मित्रांनो, Pune Nashik semi high speed रेल्वेसाठी नगर आणि नाशिकमध्ये थोरात विरुद्ध विखे पाटील असं राजकारण पाहायला मिळालं आहे. या संदर्भात अधिक माहितीसाठी डाव्या बाजूचा व्हिडिओ नक्की पहा. तसंच Pune Nashik semi high speed रेल्वेचा मार्ग आता नाशिक मार्गे वळवण्यात येणार असल्याची माहिती मिळत आहे. याविषयी अधिक माहितीसाठी उद्या बाजूचा व्हिडिओ नक्की पहा. जर तुम्हाला हा आजचा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.